सो हॅलो, कसा वाटतोय guligat Bukit Tenggu? कारण फुल सपोर्ट भेटतो त्याला महाराष्ट्रातून आणि मातीतून गेलेला माणूस आहे. आणि ऍक्च्युली पहिल्या दिवशी त्याला खूप ट्रोल केलं गेलं होतं, पण ऍक्च्युली जसा त्याला गेम समजायला लागला, जसा तो काम करायला लागला किंवा दिसायला लागला, तसं लोकांनी खूप त्याला फुल सपोर्ट करतायत लोक. आणि काय काय आहेत निगेटिव्ह कमेंट पण त्याला करतायत, असं नाही करत नाहीयेत, पण त्याला खूप छान सपोर्ट करतायत. आणि ऍक्च्युली महाराष्ट्रातल्या लोकांचं हेच काळीज आहे किंवा हेच प्रेम आहे, जे की मातीतनं गेलेल्या लोकांना जास्त सपोर्ट करतात. हेच खूप प्राऊड फील वाटतं महाराष्ट्रात आपण राहतो ह्याचं पण. आणि ऍक्च्युली बिग बॉस मध्ये जेव्हा एंट्री मारली तेव्हा सगळेजण असे बोलत होते लोक की स्टार्टिंगला पहिले कोणीच बिग बॉस मराठी एवढं जास्त फॉलो करत नव्हतं, जे की महाराष्ट्रातील लोक, आणि जे आता छोटे छोटे मुलं, म्हातारी लोक सुद्धा फॉलो करतात बिग बॉस, जे की असं बोलतात की guligat गेलेत आणि डीपी दादा गेलेत म्हणून आम्ही हा शो बघतोय. प्रत्येक जणांच्या तोंडामध्ये हेच आहे. आणि हा guligat हा साधा आहे थोडासा, त्याला समजत नाहीये प्रत्येक गोष्ट समजायला सगळ्यांनाच थोडा वेळ लागत असतो, पण थोडा त्याला नॅचरली समजत नाहीये. पण त्याला जेव्हा गेम खेळ समजतो ना तेव्हा खरंच खूप भारी खेळतो. आणि ऍक्च्युली त्याला थोडासा सपोर्ट भेटायला पाहिजे, समजून सांगायला पाहिजे, पण समजून सांगतायत टीम बी वाले. पण रात्री पण तुम्ही पाहिलं असेल की तो बोलला की बिग बॉसच्या घरामध्ये लास्ट एंट्री मीच मारली आणि लास्टला इथून पण मीच जाणार, ते पण ट्रॉफी घेऊन जाणार. खरं तर हे कुणाकोणाला वाटतं की जनतेच्या मनातलं बोलला, खरंच सगळ्यांना खूप भारी वाटलं. आणि ऍक्च्युली थोडा जरी त्याचा भाग आला ना बिग बॉस मध्ये खूप बघायला भारी वाटतं. आणि ऍक्च्युली रात्रीच्या पण ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल, 2 दिवस झालं परवानी रात्री टास्क चालू होता, जे की छोटा बेबीवरून टीम वगैरे सेपरेट करून दिल्या होत्या. जान्हवी वगैरे अरबाज ह्यांच्यामध्ये, निकीच्या ह्यांच्या ह्याच्यामध्ये सूरजला टाकलं गेलं होतं. पण सूरज तुम्ही नोटीस केलं का, सगळे बिग बॉस चांगले फॉलो करतात, पण सूरज इकडच्याच टीम मधून खेळत होता. जान्हवीमध्ये बेडरूमच्या जान्हवीपाशीच तो उभा होता. तुम्ही नीट लक्ष द्या, कारण तो प्रत्येक गेम जेव्हा त्याला पाण्यामध्ये उतरायचं होतं तेव्हा पण तो बोलला नाही उतरायचं मला. जेव्हा ते फूड खायचं होतं बाळाचं बेबी, ते पण नाही बोलला. आणि इकडे चांगला खेळतो आणि खरंच मनातलं बोलला तो आणि खरंच खूप भारी वाटलं त्याच्याबद्दल. आणि ऍक्च्युली महाराष्ट्रातील लोकांचा हाच मला एक खूप भारी वाटतं यांचं, की अक्षरशः मातीतून आलेल्या माणसांना फुल सपोर्ट करतात, फुल. जे की डीपी दादा म्हणा, अंकिता पण आहे त्याच्यासोबत आणि सूरज. आणि सगळ्यांनाच वाटतं की यार सूरज विनर व्हायला पाहिजे. आणि त्याचे जे डायलॉग आहेत ना तेच खरंच खूप भारी असतात. आणि पहिला हा साहजिक आहे, पहिलं ट्रोल केलं गेलं, पण आता अक्षरशः त्याच्यामध्ये जेव्हा पोहोचला ना तेव्हा सगळ्यांनाच आश्चर्यचकित वाटलं होतं. हा साधा माणूस आहे, फुल सपोर्ट करा. आणि तुम्ही कोणाला सपोर्ट करता? मी तर सूरजला सपोर्ट करते guligatला, आणि तुम्ही कोणाला सपोर्ट करताय मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका आणि फुल सपोर्ट करा. आणि आजच्या भागामध्ये काय होणार आहे मी ते पण सांगणार आहे लवकरच.